नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स.
सिंहस्थ कुंभपर्व समितीतर्फे गंगापूजन व गंगा आरतीचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 30 ऑगस्ट रोजी होणार संगमनेरकरांच्या सेवेतील फ्लावर अँड फ्लावर्सचे भव्य व अत्याधुनिक फुलांचे दालन.
आता बातमीपत्र विस्ताराने.
सिंहस्थ पर्णानिमित्त प्रथम शाही स्नान नांदेड येथील उर्वशी घाट येथे संपन्न झाले. यावेळी सिंहस्थ कुंभपर्व समितीतर्फे गंगापूजन व गंगा आरतीचे आयोजन करण्यात आले होते. सिंहस्थ पर्णानिमित्त प्रथम शाही स्नान उर्वशी घाट नांदेड येथे पार पडले. यावेळी सिंहस्थ कुंभपर्व समितीतर्फे गंगापूजन व गंगा आरतीचे आयोजन करण्यात आले होते.
आरती ओवाळू भावार्थी वाळू तुझ जय देव.
आमदार हेमंत पाटील, महापौर शैलजा स्वामी, किशोर स्वामी यांच्या हस्ते गंगापूजन करण्यात आले. याप्रसंगी प्रवीण साले, असंधती पुरंदरे, दिलीप कंदकुर्ते, चैतन्य बापू देशमुख, शीतल खांडील, भास्कर डोईबळे, समितीचे अध्यक्ष अनिरुद्ध शिरसाट, संयोजक विक्रांत खेडकर, एकनाथ धमने, विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री शशिकांत पाटील, महेश देबडवार, निलेश कुंदुरकर आदींनी श्रम घेतले. पुढील शाही स्नान 13 सप्टेंबर रोजी असून या काळात गंगापूजन व महाप्रसाद कीर्तन प्रवचन यांचे आयोजन करण्यात आले आहे. तरीही सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष अनिरुद्ध शिरसाट यांनी केले आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.
फ्लावर अँड फ्लावर्स या कंपनीने मैलाचा दगड ठरत आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. तो म्हणजे दिनांक 30 ऑगस्ट रोजी होणार संगमनेरकरांच्या सेवेतील फ्लावर अँड फ्लावर्सचे भव्य व अत्याधुनिक फुलांचे दालन. गेली 5 वर्ष अविरत अखंडित फुलांची ऑनलाईन सेवा देणारी फ्लावर अँड फ्लावर्स या कंपनीने मैलाचा दगड ठरत आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. तो म्हणजे दिनांक 30 ऑगस्ट रोजी होणारे संगमनेरकरांच्या सेवेतील फ्लावर अँड फ्लावर्सचे भव्य व अत्याधुनिक फुलांचे दालन.
उद्योगश्री Shrikant Baheti यांनी नांदेडमध्ये 5 वर्षाखाली एक छोटेखानी फुलांचे दालन उभारले. एरवी रस्त्यावर विकणारी फुले काचेतील शोरूममधून विकणे म्हणजे ही गोष्ट समाजासाठी हास्यास्पद होती, पण आज तागायत उद्योगश्री Shrikant Baheti यांनी फ्लावर अँड फ्लावर्सची 6वी शाखा स्थापन करून सिद्ध करून दाखवले की फुलांचा धंदा सुद्धा प्रोफेशनल बिझनेस होऊ शकतो. उद्या दिनांक 30 ऑगस्ट रोजी संगमनेर येथे चालू होत असलेल्या फ्लावर अँड फ्लावर्सच्या शाखेमध्ये सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामध्ये artificial flower, flower pot, packing material, dry stick, pebbles म्हणजे स्टोन, नॅचरल फ्लावर, विविध प्रकारचे bouquet, stage decoration, room decoration, car decoration, homemade chocolates या सेवांचा प्रामुख्याने समावेश आहे. नाशिक, पुणे, मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात व हैदराबाद, कलकत्ता, दिल्लीसह संपूर्ण भारतात तसेच जगातील 190 देशांमध्ये बुके, चॉकलेट, टेडी, मिठाई, ग्रीटिंग कार्ड पाठवण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. याच पार्श्वभूमीवर आज संगमनेर येथे फ्लावर अँड फ्लावरच्या शॉपमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली होती. त्यामध्ये प्रमुख वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी हजर होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. गणपती उत्सवाची शाळा कॉलेजला 5 दिवसांची सुट्टी. उच्च शिक्षण क्षेत्रात जागतिक श्रेष्ठत्व मिळवण्यासाठी राज्याने देशाचे नेतृत्व करावे, राज्यपाल सी विद्यासागर. ग्रंथपालन प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल जाहीर.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स.
सिंहस्थ कुंभपर्व समितीतर्फे गंगापूजन व गंगा आरतीचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 30 ऑगस्ट रोजी होणार संगमनेरकरांच्या सेवेतील फ्लावर अँड फ्लावर्सचे भव्य व अत्याधुनिक फुलांचे दालन.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.